श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर पहिला पालखी सोहळा उत्साहात पार पडला. खंडेनवमी निमित्त दिवे ओवाळणी, शस्त्रपूजन, घट उठवण्याचा विधी झाला. दुपारती सोहळ्यानं नवरात्र उपवासाची सांगता झाली. चांगभल्याचा गजर करून ग्रामस्थ, पुजारी, भाविकांनी पहिल्या पालखीचं दर्शन घेतलं. बुधवारी ज्योतिबा डोंगरावर पहाटे सूर्योदयापूर्वी दिवे ओवाळणीचा धार्मिक विधी झाला. ज्योतिबा देवाची श्रीकृष्ण रूपात महापूजा बांधण्यात आली होती. महाघंटेचा नाद करून सकाळी नऊ वाजता खंडेनवमी निमित्त उंट, घोडे, वाजंत्री, श्रींचे मुख्य पुजारी, देवसेवकांच्या लव्याजम्यासह ज्योतिबा देवाचा पहिला पालखी सोहळा मंदिर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. स्थानिक पुजारी भाविकांनी गुलाल खोबऱ्याचे उधळण करून चांगभल्याचा गजर केला. हलगी, कैंचाळ आणि पोलीस बँडनं सादर केलेली ज्योतिबा नावानं चांगभल्याची धून लक्षवेधी ठरली. ढोल, तुतारी, डवर, कैंचाळच्या आवाजानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. ढोलीची झुलवे, डवरीची डवरी गीते, महालदाराची ललकारी झाली. तोफेच्या सलामीनं पालखी सोहळ्याची सांगता झाली. सकाळी दहा वाजता दुपारती सोहळ्यानं ज्योतिबा मंदिरासह इतर मंदिरातील घट उठवण्याचा विधी झाला. रांगोळी पायपूजनानं दुपारतीचं स्वागत करण्यात आलं. दुपारी दीड वाजता परत ज्योतिबा मंदिरात दुपारतीची सांगता तोफेच्या सलामीनं झाली. अंगारा वाटप करून नवरात्र उपवासाची सांगता झाली. यावेळी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे अजित जगर, मानाचे दहा गावकर, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीणकुमार पवार, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील, नवरात्र उपासक उपस्थित होते.